नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आज आपण सराव संच तीन पॉईंट सहा यामधील उदाहरणं अभ्यासणार आहोत. त्यातील आता पहिला प्रश्न बघा, चौकोन रचना करण्यासाठी कमीत कमी किती बाबी आवश्यक आहेत? आता त्यासाठी आपल्याला पाच बाबी आवश्यक असतात. तीन बाजू दोन कोन किंवा तीन कोन दोन बाजू अशा पाच बाबी आपल्याला चौकोनाची रचना करण्यासाठी आवश्यक असतात. प्रश्न क्रमांक दोन बघा, पतंगाला सममितीचे कमीत कमी किती अक्ष असतात? सममितीचा एकच अक्ष असतो पतंगाला, कारण एकाच ठिकाणी तो दुभागतो, त्यामुळे सममितीचे सममितीचा एकच अक्ष असतो. प्रश्न क्रमांक तीन बघा, ज्या समभुज चौकोनाच्या एका कोनाचे माप पंचावन्न अंश आहे त्याच्या लगतच्या कोनाचे माप किती? आता समभुज चौकोन जर आहे आणि त्याचा एक कोन जर पंचावन्न अंश आहे तर त्याच्या लगतचा कोन, लगतच्या कोन म्हणजे किती असतात, त्यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. मग जर ते आपण त्याप्रमाणे सोडवलं तर त्याचा लगतचा कोन आपल्याला किती अंशाचा मिळतो, एकशे पंचवीस अंशाचा, म्हणजे पर्याय क्रमांक एक इथे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक चार बघा काय आहे, एका चौरसाच्या बाजूची लांबी बत्तीस सेंटीमीटर असल्यास त्याच्या कर्णाची लांबी किती? आता चौरसाच्या कर्णाच्या लांबीचं सूत्र आपल्याला माहिती आहे, दोन वर्ग वर्गमुळात दोन गुणिले बाजू. मग जर बत्तीस सेंटीमीटर ही जर लांबी आहे चौकोनाची तर बत्तीस वर्गमुळात दोन हे काय असणार आहे, त्या चौरसाच्या बाजूची लांबी, कर्णाची लांबी सॉरी असणार आहे. तर इथे पर्याय क्रमांक किती येतो, तीन येतो. आता ज्या प्रश्न क्रमांक पाच बघा, ज्या समांतरभुज चौकोनाचे कर्ण असमान लांबीचे असून परस्परांना काटकोनात दुभागतात त्या चौकोनाचे नाव काय असेल? त्या चौकोनाचं नाव आहे समभुज चौकोन. त्याचे कर्ण काय असतात, असमान लांबीचे असतात आणि परस्परांना ते काय करतात, काटकोनात दुभागतात.
त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा बघा काय आहे. ज्या चौकोनाच्या लगतच्या बाजूच्या दोन्ही जोड्या एकरूप असतात त्या चौकोनाचे नाव सांगा. त्याला आपण चौरस म्हणतो, कारण चौरसाच्या चारही ज्या बाजू असतात त्या समान मापाच्या असतात, त्यामुळे लगतच्या बाजू पण काय असणार आहेत, त्याच्या समानच मापाच्या असणार आहेत. आता प्रश्न क्रमांक सात बघा. समोरासमोरील बाजू व समोरासमोरील कोन एकरूप असतात हे खालीलपैकी कोणत्या चौकोनाशी संबंधित नाही? तर ते आहे पर्याय क्रमांक दोन, समलंब चौकोन. कारण काटकोन चौकोनामध्ये काय असतं, काटकोन चौकोन म्हणजेच काय, आयत. त्याची समोरासमोरील बाजू पण समान असतात आणि समोरासमोरील कोन पण कसे असतात, एकरूप असतात. समभुज चौकोनामध्ये पण तसंच असतं. आता चौरस पण तसाच असतो. मग राहतो कुठला, समलंब चौकोन, म्हणजेच याचा पर्याय क्रमांक आहे दोन. पर्याय क्रमांक आठ बघा, सॉरी प्रश्न क्रमांक आठ बघा. त्यामध्ये चार त्यांनी आपल्याला विधानं दिलेली आहेत, त्यातील कोणती दोन विधानं बरोबर आहेत हे आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. प पहिलं विधान आहे समभुज चौकोनाचे समोरासमोरील कोन एकरूप असतात. त्यानंतर समभुज चौकोनाचे कर्ण एकरूप असतात. समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात आणि समभुज चौकोनाचे सर्व कोन एकरूप असतात. तर यातले कुठलं विधान बरोबर आहे? तर समभुज चौकोनाचे समोरासमोरील कोन एकरूप असतात हे आपल्याला माहीत आहे आणि समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात हे आपण इथे आत्ताच वरच्या एका प्रश्नामध्ये बघितलेलं आहे. त्यामुळे आणि तर त्याचा पर्याय क्रमांक काय येतो, तीन येतो, अ आणि क बरोबर. आता यासाठी तुम्हाला मी जे सांगितलेलं आहे की मी जे चौकोनावरती चौकोन आणि चौकोनाचे प्रकार आणि त्याचे गुणधर्म यावरती जे दोन व्हिडिओ आपल्या व्हिडिओ चॅनलवर टाकलेले आहेत त्यांचा तुम्हाला इथे हे प्रश्न सोडवताना उपयोग होणार आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही आवर्जून हे प्रश्न सोडवण्याच्या आधी त्यांचा एकदा अभ्यास करा अशी तुम्हाला मी विनंती करते. आता पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक नऊ बघा. दोन एकरूप समद्विभुज काटकोन त्रिकोण कर्णाच्या बाजूने परस्परांना जोडल्यास तयार तयार होणाऱ्या आकृतीचे नाव काय असणार आहे? तर चौरस असणार आहे, कारण समद्विभुज त्रिकोण आहे म्हणजे त्याच्या ह्या दोन बाजू समान आहेत आणि हा कर्ण झाला. तशीच जर दुसरी आकृती आहे मग ह्या दोन कर्णांच्या बाजूनी जर जोडली तर ह्या दोन बाजू समान असणार आहेत, ही पण बाजू समान असणार आहे आणि ही एक बाजू, तर मग चार बाजू होतात की नाही चौकोनाच्या, मग तो तयार काय होतोय, चौरस तयार होतोय. आता प्रश्न क्रमांक दहा बघा. एका चौरसाच्या कर्णाची लांबी बारा वर्गमुळात दोन सेंटीमीटर आहे तर त्याची परिमिती किती? तर त्याची परिमिती असणार आहे अठ्ठेचाळीस सेंटीमीटर. ती कशी आली तर इथे मी पुढे हे उदाहरण तुम्हाला सोडून दाखवलेलं आहे.
त्यानुसार याचा पर्याय क्रमांक येतो दहा, सॉरी तीन.